कल्पना आहे, 15 दिवसापूर्वी आपल्या देशावरती एक भ्याड हल्ला झाला होता. पेहलगाम या ठिकाणी अतिरेक्यांनी जवळजवळ 27 पर्यटकांना ठार मारले होते आणि एक फार मोठा दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. त्याच दिवशी संपूर्ण देशामध्ये एक संतापाची लाट उसळली होती आणि आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी साहेब तेव्हा खूप व्यथित झाले. पण त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की याचा तुम्हाला योग्य तो बदला घेतला जाईल आणि या दहशतवाद्यांना आम्ही सोडणार नाही, हे त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. आणि त्याचा जबाब आम्ही असा देऊ की तुम्ही बघत राहाल, एवढा जबाब आम्ही देऊ. त्याचप्रमाणे संपूर्ण देशामध्ये जेव्हा मी म्हणतो तेव्हा महाराष्ट्रामध्ये खास करून एक संतापाची लाट आली होती, कारण आपल्या महाराष्ट्राचे जवळजवळ 6 निरपराध पर्यटक जे तिकडे फिरायला गेले होते होतं, तेव्हा त्या ठिकाणी त्यांच्या अश्रू पुसवायला गेलेले आमचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी जाऊन आले. त्यांनी तिकडचा परिस्थिती बघितल्यानंतर अतिशय तीव्र संताप व्यक्त केला आणि त्यांनी एकाच वाक्यात सांगितलं की इसका करारा जवाब दिया जाएगा. आणि आज खरं म्हणजे कालच्या दिवशी आपल्या भारतीय सैन्य दलाने एक मोठी कामगिरी केली आणि संपूर्ण पाक व्याप्त काश्मीरमध्ये घुसून 6 ठिकाणी दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. त्याचप्रमाणे खुद्द पाकिस्तानमध्ये सुद्धा अतिरेक्यांचे 3 तळ होते, ते संपूर्णपणे उद्ध्वस्त करण्यात आले. एवढी मोठी कामगिरी आपल्या भारतीय सैन्य दलाने केली, त्याबद्दल आम्ही त्यांना मनपूर्वक सॅल्यूट करतो, त्यांचे अभिनंदन करतो. आणि इकडे जे 2 पोस्टर्स आहेत, या दोघी आमच्या वीरांगना, त्यांनी एक अतिशय फार मोठ्या प्रमाणावरती तिकडे आपलं कर्तव्य बजावलं आणि याचं अभिनंदन करताना आज आमच्या दक्षिण मुंबईतर्फे संपूर्ण या मुंबादेवी परिसरामध्ये इकडे तीव्र असं जल्लोष व्यक्त करण्यात आला. आणि आमचे सर्व या विभागातले नागरिक तसेच वेगवेगळ्या जाती धर्माचे लोक, आमचे सलमानभाई असतील, आमचे इस्माईल कुरेशी असतील, त्यांनी तर अतिशय जोशपूर्ण असं भाषण केलं. म्हणजे प्रत्येकामध्ये एक भारतीयत्वाची ज्योत पेटलेली आहे. इथे ना आम्ही हिंदू आहोत ना आम्ही मुसलमान आहोत, आम्ही भारतीय आहोत, हम है हिंदुस्थानी हे या ठिकाणी दाखवून देण्याचा आम्ही जोरदार प्रयत्न केला. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो. भारतीय सैन्य दलाच्या कामगिरीला सॅल्यूट करून या ठिकाणी आपण इकडे आलात त्याबद्दल.
दोस्तों, आज हम यहाँ जमा हुए हैं पहलगाम के लिए. वो 27 लोगों को श्रद्धांजलि अर्पित करते हैं और हमारे भारतीय सेना का शुक्रिया अदा करते हैं, जिस तरह उन्होंने उनकी हदों को पार करके सीमाओं में घुसकर उन पर जो हमला करके उनको नेस्त नाबूद किया है. ये बता देना चाहते हैं कि ये तो सिर्फ हमारे भारत के मोदी जी सरकार का एक छोटा सा इशारा था. वो अगर हम भारतीय घुस गए तो पाकिस्तान का तो नामो निशानी खत्म हो जाएगा. ये हम इनको एक इशारा देते हैं कि ये छोटी छोटी हरकतें बंद करें और बेगुनाहों को मारना कम बंद कर दे. इनसे हम कोई ना गुजारिश है ना सिफारिश है, ये अल्टीमेटम दे रहे कि इन हरकतों को बराए मेहरबानी बंद कर दे, वरना हमारे इस भारत देश के मुल्क का 15 साल का बच्चा अगर एक टीम बनाकर तुम्हारी हदों पर खड़ा हो गया तो तुम बह जाओगे, तुम्हारी ताकतें खत्म हो जाएगी. तुम कमज़ोर थे, कमज़ोर हो और अपनी कमज़ोरी का मुजाहरा औरतों और बच्चों पर दिखाकर तुमने अपने आप को बहादुरी समझा है, तो ये बहादुरी नहीं, नामर्दी है. और ये ऐसी नामर्दी आपने कई मर्तबा दिखाई है और हमेशा नाकाम रहे हो. सिर्फ मोदी सरकार ने एक दो महिला ही थी काफ़ी जो हमारी सेना में शामिल थी, इनके हदों में घुसकर इनकी ज़ात, इनकी औकात सब दिखा दी. तो ये इशारा था. मैं हमारे पड़ोसी मुल्क जो बदनाम भी है, बदकार भी है, बेहया बेशर्म है, बार बार बोलने के बावजूद वो ये घिनौनी हरकतें करता रहता है. और इस घिनौनी हरकत के लिए आखिरी बार वार्निंग दे रहे कि हमारे पास अभी जो जमा है यही काफ़ी थे. वो बेचारे 27 लोगों को हम श्रद्धांजलि अर्पित करते हैं, उनके घर वाले, उनको भी हम उनके साथ खड़े हैं. भारत के रहने वाले हैं, ये भारतीय है मेरे भाई. ये हमेशा का जो खेल खेला गया है, इस बार भी उन्होंने आजमाया लेकिन नाकाम हुए हमारी भारतीय सेना ने. और उसमें सबसे बड़ी बात, भारतीय सेना में महिलाओं ने जो रोल अदा किया है, मैंने अपनी आंखों से उनको इंस्टाग्राम या अपना फेसबुक वगैरह और चीज़ों पर देखा गया है कि इनके घरों में घुसकर इनके घरों को तक तबाह कर दिया गया है. तो ये इशारा है उनके लिए कि वो अब भी जागरूक हो जाए कि भारत को छेड़ना हमारे बस की बात नहीं है.